सुयोग पण आलेत डेअरीवरून जाऊन आत्ताच. हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओची सुरुवात आपल्या परसबागेतून. आता वाजलेत सकाळचे आठ. सुयोग आत्ता झाले डेअरीतनं जाऊन आणि पाणीसुद्धा आलं आहे, तर मी आता पाणी भरून घेते. त्यानंतर मग बाकीची सगळी कामं, तशी घरातली कामं झाली आहेत, केर कचरा वगैरे. इकडे मी चुलीवर ना सुरणाची कापं उकडवण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि कोकम टाकलं आहे. एक कमेंट आली होती की सुरणाची कापं दाखवा. मी दोन तीन वेळा केलेली आहे, पण त्यावेळेला ना शूट करून नाही दाखवलं, डायरेक्ट तयार झाल्यानंतरच दाखवलं होतं. पण आता मी बनवतानासुद्धा दाखवणार आहे. तशी ती इझी आहे बनवायला, कोणालाही पटकन जमेल अशी. पहिल्यांदा उकडवत ठेवण्याचं कारण म्हणजे कोकम टाकून, कारण सुरणाला खाज असते, तर ते असं घशामध्ये किंवा असं ना जिभेला खाताना वगैरे थोडंसं खाज आल्यासारखी वाटते, म्हणून ते कोकम चांगलं लावायचं असतं किंवा उकडवताना असं जरी टाकलं ना तरी चालतं. मी वरून अशी लावत नाही, उकडवतानाच टाकून देते आणि त्यानंतर मग मसाले वगैरे लावते, ते मी नंतर तुम्हाला दाखवेनच. आणि आज ना चुलीवर करणार आहे. आणि इथे काजूच्या बिया आहेत हिरव्या, त्याची पण भाजी बनवायची आहे, तर तो पण व्हिडिओ येईलच लवकर. एक फणसाची कुवरी आहे, त्याची भाजीची रेसिपी तर तुम्ही बघितलीच आहे. ही आपल्या परसबागेतली हिरवा माठ काढून ठेवला सुयोगनी चुकून, कारण त्यांना वाटलं की आज भाजीच्या ऑर्डर आहेत म्हणून आज काढलं, तर आज बुधवार आहे. सारखं कोणी भेटलं ना की असं बोलतात ना की भाजीची जुडी पाहिजे, लक्षात ठेव लक्षात ठेव, कारण आपल्याकडे गिऱ्हाईक चालूच असतात. म्हणून काल त्यांना आधी पण सांगितलं होतं आणि काल डेअरीवर गेले तेव्हा पण भेटल्यानंतर सांगितलं होतं, त्यामुळे त्यांना वाटलं की लगेच उद्याला पाहिजे, म्हणजे आजला. तर आज आहे बुधवार, पण गुरुवारसाठी पाहिजे आहेत, तर त्यांनी चुकून काढले. तर ठीक आहे म्हटलं, आता आपल्याला काय घरात होऊन जाईल. आणि आता फणसाची भाजी, काजूची भाजी या सगळ्याच भाज्या बघायला मिळतील, म्हणजे जिकडे तिकडे आणि खायला पण. तर त्या सगळ्या भाज्या आता चालू होतील, म्हणजे सीझन चालू झालेला आहे. बाहेर नुसतं रखरखीत ऊन पडले. वाजलेत सकाळचे साडे दहा.
साडेआठ वाजल्यापासूनच उन्हाला पावर असते भरपूर. आणि तिकडे ना आम्ही टोमॅटोची रोपं लावले काढून, तर ती मी नंतर दाखवते तुम्हाला. अजून टोमॅटोची रोपं आहेत आणि वांग्यांची पण आहेत, पण आता ना ह्या उन्हामध्ये काम कसं करायचं ते काही समजत नाही, कारण थोडा वेळ जरी उभं राहिलं ना तरी असं चक्करसारखं होतं. म्हणून शक्यतो आम्ही ना उन्हात आता काम करायचं टाळतोय. अगदीच करत नाही असं नाही, थोडं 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 आपलं करतो. पण आता मी ह्यांना बोलले की जेव्हा सकाळी ऊन नसतं ना तेव्हा करा. थोडीशी जी उरलेली आहेत ना ती आता आम्ही गोणीमध्ये लावणार आहे आणि मग पावसाच्या वेळेला जमिनीमध्ये लावणार, कारण आता जमीन पण ना एवढी कडक झाली आहे की रोपं लावली तर ती जगतील की नाही याची पण गॅरंटी नाही आहे. म्हणून ती जर गोणीमध्ये लावली म्हणजे पिशवीत लावली तर पाणी साचून पण राहतं. मी दाखवेन तुम्हाला जेव्हा आम्ही गोणींमध्ये लावू तेव्हा. तर इकडे ना सुरण उडून झालं आहे आपलं. सुयोग गेलेत भाजी काढायला. भाजीची ऑर्डर आली की असं कधी पण भाजी काढून द्यावी लागते उन्हातून वगैरे. मुळा पण काढायचा आहे ना, मुळा पण काढायचा आहे आता. इथे लाल माठ हा आता उद्या वाटतं मला संपेल, कारण उद्या भरपूर जुड्या द्यायच्या आहेत. लाल माठ पण संपून जाईल बहुतेक, आणि हिरवा माठ, सॉरी लाल माठ आणि हिरवा माठ. इकडे बघा सगळे मखमली आलेत. शिमग्याला भेटतील की नाही पालखीला? घरातलीच फुलं. हा पण हिरवा माठ आहे. आणि इकडे ना जे चवळी, मोठी चवळी जी रुजत घातली होती बघा, त्याला ना आता शेंगा धरायला लागलेत. आणि माकडं ना हे पण ठेवत नाही, हे पण खातात. हे बघा, ते मोठे झाल्याशिवाय समजणार नाही ना नक्की काय आहे ते, म्हणजे त्याची भाजी वगैरे. हे बघा शेंगा धरायला लागल्यात आता. आणि गवारी तर खूपच आलेत भरपूर. हे बघा गवारी, गवारी भरपूर असतात. हे जरा ना माती टाकलंय पण ते झाड तरी पण पडतंय का समजत नाही. काठी लावायला लागणार आहे सपोर्टसाठी. गवारी गवारी सगळीकडे गवारी. अजून गवारीची एकदा पण भाजी नाही केली आहे, थोडी थोडी मोठी होऊन दे मग काढून करणार. भेंडीची तर खूप झाली, भेंडी जवळजवळ दोन किलो आम्ही काढून झाली आहे आणि त्याची भाजी पण करून झाली. आणि हे बघा माकडं आल्यावर ना अशी खातात, तोडून टाकतात.
ते बघा कसं तोडले. आणि इकडे टॉमॅटोची जी रोपं तुम्ही बघितली असतील की भरपूर होती, पण ती आता आम्ही नारळीमध्ये लावली आहेत. वांग्यांची फक्त आहेत, ती सगळी काढून दुसरीकडे ट्रान्सफर करायची. इकडे दुसरी ती का कारलीची वेल लावली होती ना, त्याला पण आता फुलं पकडायला लागली. आणि कारली कारली ह्यांच्या मित्रांना पण जे रत्नागिरीत राहतात ना सुर्वे, तर त्यांना पण दिली होती थोडी. आणि आम्ही तर तीन चार वेळा खाल्लीच आहे, आता अजून आहेत. हे बघा, केळीला ते गोणी बांधून ठेवली आहे, त्याला ना काहीतरी बांधायचं आहे, पण छोट्या साईजचं पाहिजे कारण ते घड जास्त नाही आले. इथे हत्ती गवत जसं वाढेल तसं थोडं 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 कापून आम्ही आमच्या गुरांना वगैरे टाकतो. आणि इथे ना ऊस होता, तो वाऱ्यामुळे ना ते सगळं असं वाकडं झालं होतं. ते बघा सुयोगनी तोडलं आहे, तर ते आता गुरांना आम्ही घालून टाकणार, पाती पण आणि ऊस पण तोडून. नंतर काही येईलच जसं जसं पाणी जाईल तसं. चला आपण जाऊया घरामध्ये, कारण मला सुरणाची कापं करायची आहेत. हे बोलले मीच भाजी काढतो, जाऊ दे तू नको, सकाळच्या वेळेस मी काढतेच लवकर उठून. पण आता ऊन भरपूर आहे ना, म्हणून नको बोलले ते. मुळा काढला, त्याला मुळे झाले नाही आहेत खाली, पण इथे आमच्याकडे ना बहुतेक जण अशीच भाजी घेतात, त्यांना मुळे वगैरे नको असतात.
अशीच घेतात, बिना माहितीच घेतात.
आणि काय काय जणांना मुळे हवे असतात, पण जे जास्त घेणार आहेत त्यांना मुळे नको असतात असे, म्हणून आम्ही अशी काढून देतो. अजूनही काढायची ना की झाली? अच्छा एवढीच आहे.
तेवढंच पाहिजे.
हिरवा माठ आणि मुळा. वासरं तिकडे अजून चरतायत, त्यांना यायचं नाही आतमध्ये. ऊन बिन काय लागतं की नाही त्यांना जरा तरी. हो, वसूला आम्ही इकडे बाहेर बांधलाय सावलीत, कारण आतमध्ये पण हीट मारते म्हणून. आणि हा बघा कसं चरताय. एक चिंगी आहे ना आमची, एकदा खाली तोंड घालणार ना गवतामध्ये ते वरती काढणारच नाही. आणि लक्ष्मी कशी फक्त तिच्या पाठून, ती जिथे जाईल तिकडे लक्ष्मी जाईल, अशी जोडी आहे दोघांची. तर इथे ना सुरणाच्या कापांना मी मसाला वगैरे लावून घेते. उकडून साईडला अशी घेतली काढून आधी, पाणी सगळं नितळलं आहे. त्यामध्ये लाल तिखट टाकणार आहे, हळद, थोडासा मालवणी मसाला, आणि चवीप्रमाणे मीठ. तसं मीठ मी उकडताना पण टाकलं होतं आणि कोकम टाकलं होतं. आता मी थोडंसं मीठ टाकणार आहे आणि थोडासा लिंबू पिळणार आहे. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर टाकू शकता, नाहीतर नाही टाकलं तरी चालतं. काय काय सुरणांमध्ये पण फरक असतो. काय काय सुरणांना अशी खाज असते आणि काय काय सुरणांना अगदीच अजिबातच नसते. कारण आम्ही मागे आणला होता ना त्याला नव्हती, आणि आत्ता जो आणलेला ना त्याला थोडं असं घशाला म्हणजे थोडं हे झालं, खवखवल्यासारखं. लिंबू पिळलं आहे. आजकालचे लिंबू बघा साली जाड असतात आणि रस कमी असतो. आणि आता हे सर्व मीठ मसाला व्यवस्थित असा चोळून घेते कापांना. इकडे मी ना पीठ पण तयार केलं आहे कापांना लावायला. थोडं बेसन घेतलं आहे, रवा घेतला आहे आणि थोडंसं तिखट आणि मीठ. जसं आपण मच्छी फ्राय करताना करतो ना तसंच मी करते. वासराने आवाज करतायत मग माणसांसारखी ठोकवतात ती दरवाजा.
ठोक कशी ठोकवत आहेत बघ.
होय थांब,
हे बघा,
काय एवढी घाई, जरा थांबा ना.
वासरं आले, दरवाजा कसा ठोकवत आहेत बघा.
हे बघ माणसं ठोकवतात तशी ठोकवतात ती वासरं.
काय काय दरवाजा ठोकवून काय मोठ्या अप्सरा.
दमल्या उन्हात, नाही नाही ऊन ना, उन्हात दमल्या, पाता पाणी ताण लागली असेल त्यांना.
हा हा, पाण्यासाठी येतात त्या फटाफट. दरवाजा कसा जोरात जोरात आवाज ठोकवतात.
मग तसेच ठोकवतात कोंबड्या पण तशाच ठोकवतात.
हम्म, हा बघा.
ती मोठी गाय पण ठोकवते भुंडी डोक्याने. ताण लागली, त्यांचं काहीच टेन्शन नाही.
हो,
चरणार येणार, पाणी पिणार पाहिजे तेवढं गप बसणार
पाणी पिणार नाही जागेवर जाऊन आता आता गपचूप बसतील एकदम रवत करत.
शांत. ह्याच्यामध्ये ना तुम्ही बेसनच्या बदली तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल ना. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी बेसन घेतलं आहे. आणि आज चुलीवर खूप दिवसानंतर करते. खूप दिवसानंतर करण्याचं कारण म्हणजे गॅस संपला आहे आणि मागवला आहे तो, पण कसं इकडे ना पटकन गॅस येत नाही. मागवल्या मागवल्या संध्याकाळी तरी येईल, नाही तर सकाळी तरी येईल, पण आपल्याला काही फरक पडत नाही गॅस नसला तरी, चूल आहे. आता अशी एक एक करून ना कापं मी सोडते तेलामध्ये. कधी कधी मी पीठ वगैरे पण नाही लावत, असंच नुसती हे बघा हे तेल आहे ना असंच पण तेलावरती टाकते फ्राय करायला. पण आज आज म्हणजे करूया.
आज बुधवार पण आहे ना, थोडं मच्छीचा फील येईल.
हो, व्हेज मच्छी.
<laughs> ही मच्छीपेक्षा पण ही भारी ना,
हां, मच्छीपेक्षा पण लय भारी लागते, कारण गावठी सुरण आहे, घरगुती आहे असं ते.
गावठी सुरण पण आणि मच्छीपेक्षा हे असं जरा सगळं तळून खाल्लेलं चांगलं. हा,
हो,
मच्छी पण नको होणार मग, कारण आता आम्ही कसं एक जण खातो एक जण खात नाही, त्यामुळे दोघांसाठी वेगवेगळं काय करायचं म्हटलं तर सुयोगना काय असं मच्छी हवी तसं काय नाही, मलाच लागायची <laughs> म्हणून आणायचं.
ती मला हां, मला काय अंडा असला तरी खूप झालं.
हां, आणि त्यांना काय हवंच असं नाही, असं वेगळं काय असलं तरी चालेल.
पण हे सुरणची कापं असतील तर मच्छीची गरज नाही.
भाजी पण छान लागते ना सुरणाची,
हो.
पण असं चविष्ट पाहिजे सुरण. आता असं पलटून घेते. तसं उकडवल्यामुळे काय जास्त शिजवायची गरज नाही, म्हणजे भाजायची. व्यवस्थित असं दोन्ही साईडनी भाजून घेते आणि पूर्ण तयार झाल्यावर मग दाखवते. तर इकडे झाली आहेत सगळी कापं रेडी. चुलीवरती आणि गॅसवर क करण्यामध्ये ना खूप फरक पडतो, कारण चुलीवर कसं ना आग जास्त असते, त्यामुळे थोडीफार पटकन काळी होतात आणि गॅसवर आपण स्लो मीडियम वगैरे करू शकतो. तसं चुलीवर पण करू शकतो, म्हणजे लाकडं मागे पुढे, पण ते कसं ना पटकन सुच जमत नाही करायला, ज्यांना गॅसची सवय असते त्यांना. तर थोडीफार अशी ना पटकन काळी होऊन जातात, पण ठीक आहे, टेस्टमध्ये तर खूप फरक असतो. चुलीवरचं जेवण छान लागतं गॅसपेक्षा तरी. संध्याकाळचे वाजलेत पावणे सहा. दूध वगैरे काढून गाईंना चरायला सोडले आणि आता माझा पाणी शिपायचा टायमिंग झाला. तर तुम्हाला सकाळी बोलले होते ना की टॉमॅटोची रोपं आम्ही लावलेत, ती मी तुम्हाला दाखवते. हे बघा, नारळीच्या इकडे आले मी आणि अशी लाईनीमध्ये ना, कारण इथे सावली असते म्हणून लावण्याचं कारण टॅमॅटोची रोपं. आणि टॅमॅटोची रोपं ना आता दुसरीकडून म्हणजे त्या ठिकाणून इकडे मी ट्रान्सफर केली आहे ना, तर ती कशी जगतील अशी गॅरंटी नव्हती, कारण जमीन बघा एकदम अशी सुकी ना कडकडीत आहे. आणि हे कसं आम्ही रोजच पाणी मारतो नारळीला, तर ती ओलावाच असतो, त्यामुळे मग आम्हाला जास्त काय असं हे करायला लागलं नाही, थोडंसं फक्त खड्डा करायला लागला आणि ही रोपं लावली टोमॅटोंना. आणि आता फुलं पण यायला लागली, म्हणजे तिकडे असतानाच आली होती म्हणून आम्ही जरा इकडे पटापट पटापट ती ट्रान्सफर केली. अशी अशी लाईनीत लावले आहेत. टॅमॅटोचं कसं जसं लागून गेलं ना की नंतर मग त्या रोपांचा काय उपयोग नसतो. इथे आपली वासरं चरायला सोडली.
तशीच ह्या नारळीमध्ये पण लावली आहे बघा. त्यामुळे जास्त असं ऊन लागत नाही त्यांना, छान अशी सावलीत असतात. थोडंफार ऊन लागतंच, नाही असं नाही. इथे पण लावली. आणि ना आता फुलं तर सगळ्याच टॅमॅटोच्या रोपांना यायला लागली. हे आपलं अननस. मी जाते पाणी शिपायला, म्हणजे जरा जाणार पंधरा मिनिटांनी. एकदम ऊन गेलं की सुयोग इकडे ना ऊस तोडतात. जे सकाळी तोडून ठेवलं होतं ना ते आता छोटे छोटे तुकडे करतील आणि आमच्या गाईंना घालतील खायला. इकडे त्यांचं ऊस तोडायचं काम चालू आहे. ह्या शेंगा बघा वेगळ्याच प्रकारच्या येत आहेत ना ह्याला. काकडीच्या बिया सगळ्या वाप्यांमध्ये टाकल्या, तर सगळे रुजून पण आले. आधी अशी दोन पानं येतात, नंतर जो मधून पान येतो ना ते काकडीचं असतं. आणि इथे ना मिरचीची रोपं, जी की कोंबड्यांनी ना अशी सगळी कुरतडून ठेवली होती, पण पुन्हा आली आहेत व्यवस्थित. तर आता ही रोपंसुद्धा लावायची आहेत आम्हाला. ही वेगळ्या प्रकारची आहेत. तर बघूया. आपल्याला तर भरपूर आता गोणी गोणी काय आमच्याकडे सुगराच्या बऱ्याच असतात म्हणा. आपल्याकडे गोणी काय सुगराच्या भरपूर असतात ना, फक्त लावायचंच आहे. आणि इथे पोकळा भाजी भरपूर आले. आणि मार्केटमध्ये बघितलात ना देवरुखच्या पोकळा भाजी विकायला बसले होते, दहा दहा रुपये जोडी. आमच्या परसबागेत बघा केवढे आहेत, आणि आम्हाला खावत नाही त्या. <laughs> म्हणजे हे खातात आवडीने, मी नाही खात. मला म्हणजे त्याची टेस्ट एवढी आवडत नाही, पण खूप जण आवडीने खातात ही भाजी. मला माहीत नाही का आवडत नाही इतकी, म्हणजे मला सवय नसेल खाण्याची म्हणून पण असेल एखाद्या वेळेस ती टेस्ट आवडत नसेल जास्त. थोडी मला अशी कडवट लागते. पण शेती ही बिनभरवशाचीच आहे. एक वर्ष चांगलं तर एक वर्ष खराब. हां.
सगळी बाहेरची कामं आता आवरली आहेत. आता फक्त गुरांना त्यांच्या टायमिंगवरती आणायचं, त्यांना आंबवण द्यायचं, हेच काम राहिलं आहे. म्हणजे आता घरातलं काम सगळं. तर चला, व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.